ऋषीपंचमीच्या व्रतामागील शास्त्रीय भूमिका कोणती? या दिवशी सेवन केल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थांचे स्वरूप कसे असावे? ऋषीपंचमी ह्या व्रताची योजना धर्मशास्त्रकारांनी अत्यंत दूरदृष्टीने व विचारपूर्वक केलेली असावी असे दिसून येते. परंतु काळाप्रमाणे ह्या व्रताच्या संकल्पनेमध्ये बदल होत गेले. काही शास्त्रग्रंथामध्ये सप्तर्षी ह्या पदातील सात ह्या संख्येस अनुलक्षून ह्या व्रताचा कालावधी सात वर्षाचा सांगितलेला असला तरी नेमक्या कोणत्या वयोगटात व किती वर्षे हे व्रत करावे ह्याविषयी स्पष्ट उल्लेख आढळत नाही. त्याचप्रमाणे व्रतकथेमध्येही ह्या व्रताचा कालावधी निर्दिष्ट केलेला नाही. हे व्रत पुरुष व स्त्रिया या दोघांसाठी असून ह्या व्रतामागे पुरुषांना ऋषींच्या आदर्श आचारप्रणालीचा परिचय व्हावा, तर स्त्रियांच्या बाबतीत रजोदर्शन काळात घडलेल्या दोषांचे निरसन व्हावे असे मुख्य उद्देश आहेत. ऋषी पंचमीचा व्रताचार. कोणत्याही व्रताचा काळ व आचाराचा विचार करताना भौगोलिक वातावरणाचा विचार केला जातो. त्यानुसार चातुर्मासात येणाऱ्या ह्या ऋषी पंचमी व्रतामध्ये ऋषीपूजनाखेरीज आघाळ्याच्या काष्ठाने दंतधावन, पंचगव्य प्राशन, सुवासिनीनी हरिद्रा स्नान, भस्मस्नान, गोमय स्नान, मृत्तिका स्नान, महासंकल्पयुक्त तीर्थस्नान, अर्घ्यदान अशा अनेक महत्त्वाच्या विधींचा अंतर्भाव केलेला आहे. हे सर्व विधी वर्षा ऋतूमधील जीवनरहाटीस अनुसरूनच आहेत. ऋषी पंचमीच्या दिवशी विशिष्ट व्रताहार आणि ऋषी स्मरण म्हणजे सप्तऋषींची पूजा ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असून धर्मशास्त्रकारांना अभिप्रेत असणारा व्रताहार हा नेहमीच्या उपवासाहून पूर्णतया भिन्न आहे. कारण एरवी उपवास प्रसंगी रसाहार, फलाहार किंवा हविष्यान्न विहित असते, परंतु ऋषीपंचमीच्या दिवशी व्रताहारामध्ये केवळ मानवी कष्टातून उत्पन्न झालेल्या अर्थात न नांगरलेल्या जमिनीमधील पदार्थांचे सेवन करणे अभिप्रेत असते. हे व्रत कामानिक व प्रायश्चित्तात्मक अशा दोन प्रकारे करता येते असे दिसून येते. दोन्ही प्रकारातील व्रताचार सामान्य असून केवळ संकल्प व कालावधी या बाबतीत भिन्नता आढळून येते. कामनिक प्रकारातील ऋषीपंचमी व्रत. गृहस्थाश्रमी पुरुषांच्या बाबतीत या व्रताची योजना मुख्यतः ऋषींच्या आचारप्रणालींची ओळख व्हावी व गृहस्थाश्रम हा त्यांच्याप्रमाणेच आचारसंपन्न व्हावा या हेतूने असते. शास्त्रवचनानुसार हे व्रत करणारी स्त्री सुखी, रूपवती व पुत्रपौत्रादीने युक्त अशी होते. यास्तव स्त्रियांनी रजोनिवृत्ती काळापर्यंत उपरोक्त कामना मनी बाळगून ऋषीपंचमी व्रताचं पालन करावे. जी व्यक्ती हे व्रत करते तिला इहजन्मी व परजन्मी उत्तम गती तर प्राप्त होतेच, पण पुनर्जन्मी देखील तिला पूर्वजन्मीची स्मृती राहते.
प्रायश्चित्तात्मक प्रकारातील ऋषी पंचमी व्रत. ह्या व्रताचा कालावधी सात वर्षाचा असतो. स्त्रियांनी रजोनिवृत्तीनंतर हे व्रत अशा प्रकारे केल्यास त्यांच्याकडून पूर्वी रजोनिवृत्ती काळात घडलेल्या स्पर्शात्मक दोषांचे मानसिक पातळीवर जरूर निरसन होऊ शकते. तसेच स्त्रियांच्या रजोदर्शन काळात पुरुषांना घडलेल्या उपरोक्त दोषांच्या निरसनासाठी पुरुषही हे व्रत करू शकतात.
ऋषीपंचमीच्या व्रताविषयी आतापर्यंत दुर्लक्षित राहिलेला मुद्दा म्हणजे हे व्रत श्रावणी ह्या विधीचा पर्याय होऊ शकतो. वेद अध्ययन करणाऱ्या वर्गासाठी श्रावण महिन्यातील श्रावणी हा विधी प्राचीन काळापासून आस्तगायत संपन्न होत आहे. वर्षभरातील अध्ययन व अध्यापन कार्यातील खंडांच्या परिपूर्तीसाठी आणि त्रुटीवर अस्खलनाच्या परिहारासाठी श्रावणी केली जाते. श्रावणीमध्ये पंचगव्य व दधिसक्तू म्हणजेच दही व सातू प्राशन, विविध स्नाने, ऋषीपूजन व तर्पण इत्यादी विविध अंगे असून त्यातील काही अंगे ऋषीपंचमीच्या व्रतामध्ये समाविष्ट आहेत. ज्यांना श्रावणीचा लाभ होत नाही अशा सर्व वर्णीय स्त्री पुरुषांनी त्यांच्या नित्यकर्मातील त्रुटीवर अस्खलनाच्या परिहारासाठी ऋषीपंचमी हे व्रत जरूर करावे.